मध्ये Sharad Pawar आंच्या नावावर झाकलेले कापड हटवण्यात आलेलं आहे. कापड हटवत पवार समर्थकांनी घोषणाबाजी केलेली आहे. Sharad Pawar यांच्या नावावर झाकलेले कापड रात्री काढण्यात आले. Sharad Pawar यांच्या समर्थनार्थ घोषणा देण्यात आल्या. पिंपळगाव येथील बाजार समितीच्या प्रवेशद्वारावर Sharad Pawar यांचं नाव होतं. या नावावर कापड टाकण्यात आलं होतं. हे कापड हटवण्यात आलेलं आहे. Sharad Pawar यांच्या समर्थकांनी घोषणाबाजी केली आहे. याच ठिकाणी नरेंद्र मोदी यांची सभा देखील झाली होती. या प्रवेशद्वारावर Sharad Pawar यांच्या नावावर कापड लावण्यात आलं होतं.
अरे महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
Sharad Pawar, Sharad Pawar,
महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
Sharad Pawar, Sharad Pawar,
अरे महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
Sharad Pawar, Sharad Pawar,
महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
Sharad Pawar, Sharad Pawar,
अरे महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
Sharad Pawar, Sharad Pawar.
अरे महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, आचारसंहितेमुळे Sharad Pawar यांच्या नावावरती नाव झाकण्यात आलं होतं, ते काल काढण्यात आलं. या संदर्भात अधिक काय माहिती?
खरं तर काल नरेंद्र मोदी यांची या पिंपळगाव मार्केट कमिटीच्या आवारामध्ये भव्य अशा पद्धतीची जाहीर सभा पार पडली आणि तत्पूर्वी इथे मोठ्या प्रमाणात गर्दी सुद्धा झालेली होती आणि या पिंपळगाव मार्केट कमिटीच्या प्रवेशद्वारावरती Sharad Pawar यांच्या नावावरती एक कापड जो आहे तो झाकण्यात आलेला होता.
जी
पण काही लोकांना नरेंद्र मोदी यांच्या या कार्यक्रमामुळेच हे कापड झाकण्यात आलेलं आहे अशा पद्धतीचं समज झाल्यानंतर काल रात्री जे उशिरा Sharad Pawar यांच्या नावाने घोषणा देत हे कापड जे आहे ते काढण्यात आलेलं आहे. पण जी माहिती प्रशासनाने दिलेली आहे, आचारसंहितामुळे हे कापड जो आहे तो प्रवेशद्वारावरती नावावरती प्रामुख्याने झाकण्यात आलेला होता, पण नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमामुळे हा कापड झाकण्यात आलेला आहे अशा पद्धतीचं एक जो आहे तो चर्चा होती आणि त्या चर्चेनंतर रात्री उशिरा Sharad Pawar समर्थकांनी इथे जाऊन गेटवरती चढून प्रवेशद्वारावरती चढून जे झाकण्यात आलेलं कापड आहे ते काढलं आणि इथे मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केलेली आहे.
जी
आता या सगळ्या प्रकरणी हे कापड कोणी काढलं या संदर्भात प्रशासन चौकशी करत आहे.
जी जी
त्यामुळे नेमकं या सगळ्या प्रकरणाची चौकशीनंतर काय प्रशासनाकडनं खुलासा करण्यात येतं हे पाहणं महत्वाचं असेल.
जी जी धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.